नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Teacher Factory या चॅनलवर. आज आपण महाराष्ट्र शिक्षक पात्रता भरती परीक्षा म्हणजेच TET भरती, TET परीक्षा 2024, तर या TET 2024साठी पेपर 1 असतो आणि पेपर 2 असतो. तर आज आपण या ठिकाणी पेपर 1 हा जो पेपर आहे या पेपर 1चा संपूर्ण डिटेल्समध्ये सिलेबस पाहणार आहे की ज्या ठिकाणी कोणकोणते विषय आहेत आणि कोणकोणते चॅप्टर आहेत, की या ठिकाणी ते जर तुम्ही केले संपूर्ण व्यवस्थित तर तुमचं सिलेक्शन या ठिकाणी हमखास होणार आहे आणि एकाच प्रयत्नामध्ये तुम्ही काय होणार आहे, पास होणार आहे. तर या ठिकाणी आज आपण पूर्ण पेपर 1चा सिलेबस, पेपर पॅटर्न आणि सिलेक्शन प्रोसेस कशा प्रकारची आहे याची संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहे. तर तुमच्यासमोर या ठिकाणी जो पेपर 1 आहे त्याचा संपूर्ण पेपर पॅटर्न आपण बघूया. एकूण 150 क्वेश्चन असतात आणि 150 मार्क्स असतात. किती म्हणजे एका प्रश्नाला 1 मार्क्स असतो. या ठिकाणी कोणतेही निगेटिव्ह सिस्टम नसते. तुम्हाला एकूण 2 तास 30 मिनिटाचा वेळ असतो. किती? 2 तास 30 मिनिटाचा वेळ असतो, ज्याच्यामध्ये एकूण मुख्यतः 5 विषय असतात. या 5 विषयापैकी 3 विषय हे पेपर 2ला सुद्धा या ठिकाणी तुम्हाला काय असतात, कॉमन असतात. त्यातला पहिला विषय आहे मराठी व्याकरण, 30 प्रश्न 30 गुण. गणित आहे 30 प्रश्न 30 गुण, इंग्रजी व्याकरण 30 प्रश्न 30 गुण आणि बालमानसशास्त्र 30 प्रश्न 30 गुण, तसंच परिसर अभ्यास 30 प्रश्न आणि 30 गुण, असे एकूण 150 प्रश्न असतात. 150 प्रश्नापैकी तुम्हाला 90 गुण मिळवणं आवश्यक असतात. आणि जे मागासवर्गीय गटामध्ये आहेत अशा सर्वांना या ठिकाणी फक्त 83 किंवा 84 गुण जरी मिळवले तरी तुम्ही एकाच प्रयत्नामध्ये काय होऊ शकता, पास होऊ शकता. तर या ठिकाणी आता यांचं डिटेल्समध्ये टॉपिक वाईज आपण सिलेबस पाहणार आहे. हा सिलेबस पाहण्या अगोदर आपली TET भरतीची ऑनलाईन बॅच या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे, ज्या बॅचमध्ये तुमची पेपर 1 तसंच पेपर 2 या प्रत्येकाची वेगवेगळी बॅच न घेता एकच बॅच आपण तयार केलेली आहे. सोबतच तुम्हाला गिफ्ट म्हणून CTET जी एक्झाम आहे या CTET एक्झामचे सुद्धा लेक्चर्स आपण मोफत त्या ठिकाणी तुम्हाला प्रोव्हाइड करत आहे. तर या ठिकाणी ह्या ज्या सर्व बॅचेस आहेत ह्या सर्व बॅचेस लाईव्ह स्वरूपामध्ये आहेत, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला जेव्हा लाईव्ह लेक्चर असेल तेव्हा तुम्ही अटेंड करू शकता. जर तुम्ही त्यावेळेस कामात असाल किंवा शाळेवर शिकवत असाल किंवा कुठं असाल तर हे लेक्चर तुम्ही रेकॉर्डेड स्वरूपामध्ये सुद्धा पाहू शकता. हे व्हिडिओ तुम्ही डाउनलोड करू शकता आणि विशेष म्हणजे डाउनलोड केलेले लेक्चर्स तुम्ही अनलिमिटेड वेळा किती वेळा पाहू शकता. म्हणजे अशी सगळी सुविधा तुम्हाला दिलेली आहे. यामध्ये तुम्हाला जेवढे 2000 TETच्या पेपर झालेले सगळे PYQ म्हणजेच जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण आपण घेतलेलं आहे. तसंच सोबतच तुम्हाला सर्व विषयाच्या नोट्स या ठिकाणी मोफत असणार आहेत आणि टेस्ट जर म्हणसाल तर या सर्व कॉम्बोज बॅच असणार आहे. पेपर 1 पेपर 2 असं वेगळ्या सर्व बॅचेस एकाच यात आहेत, ज्याच्यामध्ये सोशल सायन्स असू द्या किंवा मॅथ रिझनिंग असू द्या, सगळ्यांसाठी वेगळी बॅच लावायची गरज नाही.
त्यासाठी तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे की या ठिकाणी 8010457760 या नंबरवर कॉल करायचा आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकसुद्धा दिलेली आहे आणि व्हॉट्सअप करायचं असेल तर या ठिकाणी TET माहिती पाठवा असा मेसेज करा. TETचा ग्रुप आहे तो सुद्धा तुम्हाला जॉईन करून देईल. व्हॉट्सअपवर या ठिकाणी माहिती पाठवायची आहे. हे सर्व लेक्चर तुम्ही आयफोन आणि लॅपटॉपवर सुद्धा बघू शकता. तर आता आपण प्रत्येक विषयाचा या ठिकाणी बघूया. प्रत्येक 5 विषय आहेत, प्रत्येकी 30 प्रश्न आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. तर या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग पहिला विषय आहे मराठी व्याकरण. आता मराठी व्याकरणवर मागील परीक्षेमध्ये आम्ही अभ्यास केलेला आहे आणि सर्व विषयाचं विश्लेषण करून या ठिकाणी असं आढळण्यात आलेलं आहे की लिंग, विशेषण, शुद्ध शब्द, अशुद्ध शब्द, शुद्ध वाक्य, अशुद्ध वाक्य यावर जास्तीत जास्त भर देण्यात आलेला आहे. तसंच जोड शब्द, अलंकारिक शब्द, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द आणि शब्दाची तार्किक रचना किंवा मांडणी याच्यावर जास्त प्रश्न विचारलेले आहेत. वाक्यप्रचार, त्यांचे अर्थ, म्हणी आणि त्यांचे अर्थ याच्यावर साधारणतः 15 प्रश्न, 12 ते 15 प्रश्न या टॉपिकवर तुम्हाला विचारलेले असतात आणि उरलेले जे 15 टॉपिक, 15 प्रश्न आहेत ते तुम्हाला या टॉपिकवर विचारलेले आहेत. म्हणजे शब्दसंग्रहावर जास्तीत जास्त फोकस केलेला आहे. बघा, नंतर आहे अर्थपूर्ण परिच्छेद, संधी त्यांचे प्रकार, समास त्यांचे प्रकार. नंतर आहे शब्दसमूहाबद्दल शब्द, पारिभाषिक म्हणजे वेगवेगळ्या भाषे जे आहेत इतर भाषेतील शब्द, तसंच वचन, विभक्ती, कारकार्थ आणि शब्दाचे सामान्य रूप, विरामचिन्हे, काळ आणि त्यांचे प्रकार, वृत्त त्यांचे प्रकार, अलंकार, शब्दाच्या जाती, अलंकार, अव्यय आणि त्याचे प्रकार, तसंच प्रयोग आणि त्याचे प्रकार यांच्यावर जास्तीत जास्त भर केलेला आहे. विशेष म्हणजे संधी, संधी हा टॉपिक तुम्हाला कन्फर्म करायचा आहे. संधी, प्रयोग हे जे 2 टॉपिक आहेत, नंतर काळ आणि क्रियापद हे 4 टॉपिक, तसंच त्याच्यासोबत वाक्य हे 5 टॉपिक अतिशय महत्त्वाचे, ज्याच्यावर एक प्रश्न येतो म्हणजे येतोच. नंतर या ठिकाणी आता गणित या विषयामध्ये जर म्हणायचं तर 30 प्रश्न येणार आहेत. त्यामध्ये सगळ्यात जास्त संख्याज्ञान, गुणाकार, भागाकार, घन, घनमूळ, सरळ रूप, वर्ग, वर्गमूळ याच्यासोबतच आपल्याला जे आहेत लसावी मसावी जे आपले 10वीपर्यंतचे आहेत चॅप्टर त्यांच्यावर जास्त फोकस आहे. नंतर आहे चिन्ह अदला बदली, वर्ग समीकरणं, किंमत काढणे, तसंच गुणोत्तर प्रमाण, नफा तोटा या चॅप्टरवर सुद्धा जास्त भर आहे. तसंच 5 ते 10 प्रश्न साधारणतः या ठिकाणी भौमितिक घटक जो आहे त्याच्यावर जास्तीत जास्त प्रश्न विचारले, ज्याच्यामध्ये भूमिती असेल, क्षेत्रफळ, पृष्ठफळ, घनफळ हे टॉपिक आहे. त्याच्यासोबत सोबत काळ, काम, वेग, रेल्वे याच्यावर सुद्धा जास्त प्रश्न आहेत. नंतर बेसिकमध्ये दशांश अपूर्णांक, व्यवहारी अपूर्णांक, घातांक आणि त्याचे नियम, तसंच दशमान परिणामी आणि परिमिती या टॉपिकवर सुद्धा प्रश्न विचारलेले आहेत. आता तिसरा जो विषय आहे, चौथा विषय बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र. याच्यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला 6 ते 11 वर्ष वयोगटाचे जे विद्यार्थी आहेत त्यांना अध्ययन आणि अध्यापनाची जी प्रक्रिया आहे त्यावरचे प्रश्न विचारले जातात. तर या ठिकाणी एकूण 30 प्रश्न असतात, 30 प्रश्नाला 30 गुण असतात. तसंच विशेष गरजा असणारी बालकं, त्यांची गुणवैशिष्ट्ये, शालेय आंतरक्रिया, उत्तम शिक्षकांची काही वैशिष्ट्ये असतात, ते तसंच त्यांच्यावर आधारित प्रश्न विचारले जातात. नंतर विविध विषयाच्या अध्यापन पद्धती आणि मूल्यमापन पद्धती यावर सुद्धा आधारित प्रश्न विचारले जातात. तसंच एकंदरीत तुमच्या D.Ed.ला जेवढा अभ्यासक्रम आहे त्या D.Ed.च्या मानसशास्त्राच्या अभ्यासक्रमाचे प्रश्न या ठिकाणी आपल्याला काय विचारले जातात. त्यासाठी डबल अकॅडमीने काय केलेले आहे, नोट्ससुद्धा काढलेले आहेत. 1500 मानसशास्त्राचे MCQ तयार केले असून याच्या नोट्स प्लस MCQ सर्व आपण उपलब्ध केलेले आहेत. शेवटचा जो महत्त्वाचा विषय आहे तो आहे पर्यावरण आणि परिसर अभ्यास. तर या ठिकाणी आपल्या परिसरातल्या जेवढे गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टीशी संबंधित काही ऐतिहासिक गोष्टी असतील, नागरिकशास्त्र असेल, भूगोल असेल, विज्ञान असेल, पर्यावरण या 5 विषयावर आपल्याला जास्तीत जास्त प्रश्नांचा अभ्यास करायचा आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी शोध असतील, काही संशोधक असतील, आपल्या दैनंदिन ज्या गरजा असतील किंवा दैनंदिन आपल्या व्यवहारातले काही वस्तू असतील त्याच्यावर प्रश्नसुद्धा या ठिकाणी येत असतात. ज्याच्यामध्ये गती असेल, बल असेल, असे वेगवेगळे चॅप्टर्स, सूर्य, ग्रह याच्यावर सुद्धा परीक्षेत प्रश्न येतात. पर्यावरण, रामसर करार असेल, इतर काही गोष्टी असतील त्याच्यावर सुद्धा आपल्याला प्रश्न येतात. आता अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला काय असतात, प्रश्न असतात. बाकी आता इंग्रजीसाठी जर म्हटलं जातं तर या ठिकाणी इंग्रजीचं 2 प्रकारे विभाजन आहे. 10 प्रश्न हे हमखास फक्त व्होकॅबलरीवर आहेत. काय आहेत? व्होकॅबलरीवर आहेत. आणि यातले 10 प्रश्न हे तुमचे ग्रामरवर आहेत. काय आहेत? ग्रामरवर. तसंच या ठिकाणी एक पॅसेजसुद्धा आपल्याला येतो. या पॅसेजमध्ये सुद्धा आपले जे मार्क्स आहेत ते पैकीच्या पैकी या ठिकाणी मिळू शकतात. तर अशा प्रकारे व्होकॅबलरी आणि ग्रामरमध्ये जर विचार केला तर विशेषतः degree, tense, type of sentence अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त या चॅप्टरवर प्रश्न त्या ठिकाणी येतात. नंतर येतात नो सुनर जे असते त्याच्यावर सुद्धा प्रश्न येतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्होकॅबलरी. व्होकॅबलरीमध्ये सर्वात महत्त्वाचा जो पार्ट आहे तो सिनोनिम्स, अँटोनिम्स, तसंच या ठिकाणी वन वर्ड सबस्टिट्यूशन्स, इडियम आणि फ्रेजेस, हे जे 5 टॉपिक आहेत या 5 टॉपिकवरच जास्तीत जास्त प्रश्न आपल्याला येतात. म्हणजे एका टॉपिकवर 2-2 प्रश्नसुद्धा येऊ शकतात. तर अशा तऱ्हेने या ठिकाणी TET भरती पेपर 1चा आपण आज डिटेल्समध्ये सिलेबस पाहिलेला आहे. ज्यांना या ठिकाणी अजून माहिती पाहिजे असेल, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुमच्यासमोर जो नंबर दिलेला आहे या नंबरवर तुम्ही काय करायचं आहे, कॉल करायचा आहे. 8010457760 या नंबरवर संपर्क करून TET बॅचची अजून माहिती मिळवायची आहे. आपण TET paper 1 आणि पेपर 2मध्ये सोशल सायन्स आणि पेपर 2मधलं गणित आणि मॅथ सायन्स हे सर्वची मिळून आपण एकच कॉम्बो बॅच केलेली आहे. त्यामुळे तुम्हाला वेगवेगळ्या बॅचेस घ्यायची गरज नाही, वेगवेगळ्या बॅचेसला जास्त पैसे खर्च करायची सुद्धा गरज नाही, तुम्ही एकाच बॅचमध्ये घेऊ शकता. आशा करतो ही माहिती तुम्हाला नक्कीच कळली असेल. तुमचे काही प्रश्न असतील तर या नंबरवर कॉल करून तुम्ही विचारू शकता. आणि बॅच जॉईन करण्यासाठी double academy Pune app download करायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बॅचची लिंक दिलेली आहे, तसंच TETच्या ग्रुपची सुद्धा लिंक दिलेली आहे. येथे मी थांबतो. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की या चॅनलवर नवीन नवीन अपडेट्स आपण या ठिकाणी काय टाकत राहणार आहे. धन्यवाद.